महाराष्ट्र राज्यातील गुन्हे कमी व्हावेत आणि आपत्ती काळामध्ये तत्काळ ही मदत मिळावी या उद्देशाने राज्य सरकारमार्फत ग्राम सुरक्षा यंत्रणा ही राबवली जात आहे. संपूर्ण राज्यामध्ये 6 जिल्ह्यात ही सक्षमरित्या ही यंत्रणा राबवली जात असून कोल्हापूर जिल्हा हा 7वा जिल्हा आहे आणि सुरक्षा यंत्रणा राबवण्याच्या दृष्टिकोनातून प्रशिक्षण शिबिरही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चालू आहेत. आणि आज आपण पाहिलं की ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक डी.के. गोर्डे यांच्या मार्गदर्शनात हे आज प्रशिक्षण हे देण्यात आलेलं आहे. यासाठी गडहिंग्लज तालुक्यातील जे ग्राउंड लेवलला जे काम करतात किंवा सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी असे सर्वजण इथे उपस्थित होते. गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्या मार्गदर्शनात हे प्रशिक्षण शिबिर हे संपन्न झालेलं आहे. डी.के. बोर्डे आहेत आपल्यासोबत. तर साहेब, ग्राम सुरक्षा यंत्रणा ही गुन्हे कमी होण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची मानली जाते, प्रभावी मानली जाते. आज प्रशिक्षण झालं, कसा प्रतिसाद मिळाला आणि काय आवाहन करताय गडहिंग्लज तालुक्यातील नागरिकांना?
मी डी.के. गोर्डे-पाटील, संचालक ग्राम सुरक्षा यंत्रणा नाशिक, जिल्हा पोलीस दलाच्या कोल्हापूर जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं आज इथे ग्राम सुरक्षा यंत्रणेचं प्रशिक्षण घेण्यात आलं. या प्रशिक्षणासाठी आज किमान 700 ते 1000 लोक इथे उपस्थित होते. ग्राम सुरक्षा यंत्रणा म्हणजे एक टोल फ्री नंबर प्रशासनाच्या वतीनं सुरू करण्यात आला आहे, ज्याच्यावरती आपत्ती आली, प्रसंग आला, चोरी, दरोडा, आग किंवा जळिताची कुठली घटना, महापूर किंवा चोरी दरोड्याची घटना कुठे जर घडली तर त्या व्यक्तीने टोल फ्री नंबर 1800 270 3600 या नंबरवरती कॉल केल्यास त्याचा आवाज गावातील सर्व नागरिकांना तसेच प्रशासनाला लगेच तात्काळ ऐकू जात असल्यामुळे घटनाग्रस्त नागरिकाला तात्काळ मदत मिळणे सोपे जाते. जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं तसेच जिल्हा परिषदेच्या वतीनं मी तमाम जिल्ह्यातील नागरिकांना, गडहिंग्लजमधील सर्व नागरिकांना आवाहन करतो आपल्या चॅनलमार्फत की ग्राम सुरक्षा यंत्रणेमध्ये आपल्या कुटुंबातील सर्व नंबर नोंदवून घ्या आणि ग्राम सुरक्षा यंत्रणेचा जबाबदारीने वापर करा. धन्यवाद.
जर असे आपत्ती आल्यास, असे गुन्हे घडत असतील तर या टोल क्रमांकाशी रजिस्टर करा, टोल क्रमांकाला तुम्ही कॉल करा आणि या सुरक्षा यंत्रणेचा वापर करून आपण सुरक्षित राहा. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.